हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ताक मसाला. ताक मसाला बनवण्यासाठी मी कढई तापत ठेवत आहे. मी ही एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक वाटी पुदिना आणि अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने. आता आपण प्रथम ही कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. स्वच्छ धुवून आणि नितरायला ठेवायची. अशा पद्धतीने आता आपण अगोदर ही कढीपत्त्याची पाने चांगली कोरडी करून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. कढीपत्ता थोडासा भाजून झालाय, तर मी ही पुदिन्याची जी एक वाटी पाने घेतली आहे ती आता भाजून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायची, थोडी नितरून घ्यायची आणि त्यानंतरच आपण ती भाजण्यासाठी ठेवायची. आपला कढीपत्ता आणि पुदिना थोडासा भाजला गेलाय, तर त्यामध्ये मी ही एक वाटी कोथिंबीर पण टाकून घेत आहे. थोडी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपण हे सर्व साहित्य असं छान भाजून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे जवळजवळ 4 ते 5 मिनिटं एकदम कमी आचेवर भाजून घेतलंय आणि अशा पद्धतीचा एकदम छान असे कुरकुरीत हे भाजले गेले. हे बघा, कोथिंबीर पण छान अशी भाजली गेली कुरकुरीत. आता आपण हे काढून घेऊया. एकदम कमी आचेवर भाजायचं, म्हणजे आपला हा ताजा पुदिना आणि ताजा कढीपत्ता आणि ताजीच कोथिंबीर असल्यामुळे आपण हे एकदम कमी आचेवर भाजून घ्यायचंय. मी हे काढून घेत आहे आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत धने. 3 चमचे मी धने घेतले. आपण धने टाकून घेतलेले. त्यानंतर त्यामध्येच मी हे 3 चमचे जिरे टाकून घेत आहे. त्यामध्येच आपण ही 3 चमचे बडीशेप टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हे सगळं साहित्य भाजून घेणार आहोत. हे 3-4 दालचिनीचे तुकडे घेतलेले ते आणि मिरे, साधारण 20-21 मिरे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा ओवा. अशा पद्धतीचं आता आपण हे सगळं साहित्य कमी आचेवर, एकदम मंद आचेवर भाजून घेणार आहोत. म्हणजे आपला हा मसाला बरेच दिवस टिकतो. पद्धतीने आपण हे साहित्य सगळं असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित भाजलं जातं. ज्यावेळेस आपण हे असे मसाले भाजतो त्यावेळेस मसाल्यांचा स्वादिष्ट असा वास सगळीकडे पसरतो. मसाला भाजून झालाय तर आपण तो गार करण्यासाठी ठेवूया.
गार झाले तर त्यामध्ये मी हा 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेत आहे. याऐवजी आपण चाट मसाला पण टाकू शकता. त्यानंतर हे मी काळं मीठ घेतलेलं आहे, हे 1-2 चमचे आणि अर्धा चमचा साधं मीठ हे टाकून घेत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग, तर मी तो अर्धा चमचा हिंग. असं आपण सगळं साहित्य आता एकत्र करून मिक्सरला लावून घेऊया. असं मस्त वास सुटलाय आणि एकदम बारीक असं झालेलं आहे. आपण गाळून पण घेणार नाही, गाळण्याची गरजच नाही. मसाला बारीक झालाय मस्तपैकी. तो काचेच्या बरणीमध्ये ठेवल्यानंतर बऱ्याच काळ बऱ्याच दिवस टिकताचा मसाला पिण्यासाठी तयार झालाय. आता आपण ताक कसं बनवायचं ते पण बघूया. साधारण 3 ते 4 चमचे दही घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने साधारण मी 4 चमचे दही घेत आहे. त्यामध्ये आपण एकतर बर्फ टाकायचा थोडासा, नाहीतर माठातलं गार पाणी टाकायचं. त्यानंतर अर्धा चमचा मसाला, ताक मसाला टाकून आपण असं फिरून घ्यायचं आणि आता आपण ग्लासमध्ये टाकूया. अशा प्रकारे आपलं हे मसाला ताक पिण्यासाठी तयार. पुदिना ताक बनवण्यासाठी मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्यानंतर एक मिरची आणि थोडीशी पुदिन्याची पानं. प्रथम हे बारीक करून घ्यायचे सगळं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे दही टाकून घ्यायचं. त्यामध्येच 1 चमचा 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि प्रथम हे चांगलं फिरवून घेऊया. मसाला ताक रेडी आहे. आता आपण बनवतोय पुदिना ताक. त्यासाठी अर्धा चमचा मसाला पावडर टाकूया. त्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं ताक टाकून घेत आहोत. आता आपण टाकून घेणार आहोत हा बारीक केलेला पुदिना. एकत्र करूया. अशा प्रकारे आपलं हे पुदिना ताक पिण्यासाठी तयार. त्यामध्ये आता आपण थोडीशी पावडर टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, आणि पुदिनाची. अशा प्रकारे आपलं हे मसाला ताक व पुदिना ताक पिण्यासाठी तयार. वा ताक मसाला, मसाले ताक व पुदिना ताक.